हाय गाईज, तुमचं सर्वांचं स्वागत आहे Renuka Gaikwad या चॅनलमध्ये. तर आज आहे साड्या घ्यायला, तर असेच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आम्ही कुठे जाणार आहे, कुठल्या ठिकाणी जाणार आहे, मी सर्व काही दाखवेन. असेच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला आता आम्ही तयारी वगैरे झालेली आहे आणि आम्ही आता निघतोय. निघालेले आहे घरातून. आम्ही तिघंजणच चाललेलो आहे. श्रेयसचे डोळे बघा किती रागाने आहेत.
कोणी रे मच्छी दे तुली का?
साड्या बघणार आहे कृष्णा स्पेस मार्केटमध्ये. गाडी लावलेली आहे जीवदानी हॉस्पिटलच्या समोर. आणि आपण जाणार तर साड्यांच्या दुकानात. हम्म?
साड्या आम्हाला आवडलेल्या नाही आहेत आणि एक पण साडी एवढी खास नाही आहे. तर आम्ही आता निघालेलो आहे दुसरीकडे जायला. तर आता आम्ही लोढावर पोचलेलो आहे. असेच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर आम्ही आता चाललो आहे काटई नाक्याला. काटई नाक्यावरून बघू आता कुठे चाललो आहे ते.
थांबलेलो आहे. तिकडून निघालेलो आहे आम्ही आता बदलापूरला जायला.
तुमच्या तिकडून
हे बोलत राहिलं, मी नातेवाईक भेटलेला आहे, बोलत राहिलेले ते. बदलापूर स्टेशनला पोहोचलो आहे.
ते हा आम्ही चालत निघालेलो आहे आता दुकानामध्ये. बघू आता इथे तरी साड्या पसंत येतात का नाही म्हणून. आम्ही स्काय वॉकवर आहे बदलापूर स्टेशनच्या.
साईज मला पाहिजे.
त्यांचे कपड्यांचे कपड्यांचंच मार्केट आहे. छान छान कुर्ती आहेत, छान छान असे ड्रेस आहेत वगैरे. बदलापूर स्टेशनलाच आहे. बघू आता इथे साड्या चांगल्या वाटतात का नाही, आवडल्या तर घेणारच नक्कीच साड्याच्या. आता देवयानीमध्ये आम्ही जाणार आहेत. तरी अजून दुकानात गर्दी तेवढीच आहे. सगळे साड्यांच्याच दुकान आहेत, छान छान साड्या आहेत विकायला. मी चाललोय आता ओम दुकानामध्ये. ओम दुकान कुठे आहे काय माहिती, शोधत शोधत चाललोय.
ओम दुकान कुठे आहे साड्याचं?
ओम दुकान फायनली आम्हाला भेटलेलं आहे आणि आम्ही चाललेलो आहे आता ओम दुकानामध्ये साड्या बघण्यासाठी. तुम्ही पण असे कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तुम्हाला कोणती साडी घेणार आहे, काय करणार आहे, सगळं टाकून देणार आहे मी आज. छान छान साड्या लावल्यात बघा त्या, खूप छान छान साड्या आहेत.
वेगळे का?
कपडा थोडा फरक आहे, कपड्यामध्ये फरक
भरशा दादा.
आहे. आहे साड्या घ्यायला चॉईस करायला घेतल्या साड्या.
दादा, आणि कलर आहे त्याच्यामध्ये दाखवा ना. थांब जरा, थांब थांब, दोन मिनिटं थांब जरा.
हा, हे बघ हे बघ हे बघ.
फोटो नको बघ, इकडं बघ, चल पटापट.
आम्ही निघालेलो आहे साड्या घेऊन.
थांब रेणुका. करू सगळ्या ते आणल्या
या कितीला असतील या? विचार कर ना.
कुठल्या
या बाई, या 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 इकडं.
कितीला आहेत? असतील दोन अडीच तीन हजारापर्यंत. छान साडी बघा अडीच हजाराला.
पिंकीचा कलर कुठला होता रे याच्यामध्ये?
छान साड्या आहेत एकदम.
पिंक आणि हे बाईच आहे,
ओम साडी डेपो.
ही बाईची दिसते.
छान साड्या आहेत बघा एकदम. रेट पण छान आहे साड्यांचा. हां, आमची शॉपिंग वगैरे झालेली आहे.
आम्ही थेट निघतो.
आता साड्या घेऊन आम्ही आता निघालेलो आहे.
साडेतीन लाखाच्या आम्ही साड्या घेतलेल्या आहेत.
अं, साडेतीन लाखाच्या साड्या घेतलेल्या आहेत श्रेयशनी.
अरे पाऊस आला. ते विसर रेणुका इथे विसरली काय?
माझं मी घेतलंय बरोबर सगळं. छान आहेत साड्या एकदम.
नक्कीच विजिट करा.
चापून. हम्म का भाऊबीज झालेली आहे तरी पण
पाऊस आला.
दुकानात गर्दी तेवढीच आहे. आणि पाऊस पडतोय रिमझिम.
त्यापेक्षा आपण गेलो तर बरं होईल.
पाऊस रिमझिम पडायला लागलाय बदलापूरमध्ये.
दहा पंधरा मिनिटं तिथं पोहोचू आपण.
ड्रेस पण छान आहेत.
ट्रेनला गर्दीच असेल, मी सांगतो ना तुला.
कुर्ती कुर्ती ड्रेस वगैरे छान आहेत. कुलस्वामिनी, हा बदलापूरचा कुलस्वामिनी आहे.
पाऊस आला बाप्पा.
आम्ही आता चालत चालत चाललो ना, भरपूर पाऊस पडत चाललेला आहे.
चल मग चल,
चल बाय.
फोन कर फोन.
तिकीट काढायला रांग लागलेली आहे.
सिंगल
येताना आम्ही रिक्षाला आलो, आता जाताना आम्ही ट्रेनमध्ये चाललेलो आहे.
कारण की एवढा पैसे कोण बोला.
पाऊस पडलेला आहे, ब्रिजचं काम चालू आहे. गर्दी स्टेशनला.
त्याच्यानंतर
आम्ही तर फॅन खाली.
काम बरं फॅन खाली इथं. एक एक काम कर ना, तुझी पिशवी आणि तुझं यांचा ना फारांचा.
बदलापूर नंतर अंबरनाथ येईल.
आम्हाला नंतर
खूप गर्दी आहे ट्रेनला जायला. आम्ही थांबलेलो आहे स्टेशनला. आता ट्रेन येते कल्याण.
हे आता बघ
ट्रेन आलेली आहे, आता बसतोय आम्ही. पूर्ण खालीच आहे ट्रेन.
काय जायला खाली थोडीफार.
स्टेशनला उतरलेलो आहे, आता घरी चाललेलो आहे.
नेटच्या खाली बघ.
खाली चाललेलो आहे आम्ही आता. खूप गर्दी आहे बघा प्लॅटफॉर्मवर, ब्रिजवर पण तेवढीच गर्दी आहे.
अरे डबा कुठं
मार्केट पूर्ण खाली झालेलं आहे आता. मध्ये मध्ये चालायला पण जागा नसायची, थोडा मार्केट भरलेला होता.
त्याच्या करायला रक्त करायला
मांस घ्यायला आलेलो आहे.
हा
नायकी
तेच बोलतो ना, त्याचा पचा बरोबर रक्त चेक करावं लागेल.
नायकी
हा फळ कोणता आहे कमेंट करून नक्की सांगा मला. वाशी बसला बसलेलो आहे आम्ही आता. कॉलेजवर आम्ही थांबलेलो आहे.
पेंढरकर कॉलेजजवळ ट्रॉफिक लागलेले आणि थांबलेले आहेत. मग खाऊची दुकानं आहेत भरपूर.
ट्रॉफिक झालेले आहे. इकडं बघा खायच्या गाड्या सगळ्या.
कॉफी कॉफी बर्गर किंग बघा.
प्रमेय उतरलेला आहे. ते चालल्यात आता गाडी आणायला तिकडून. ते आलेले आहेत गाडी घेऊन.
चाललो आहे.
घराला येईल.
हा. हा. काय?
हाय गाईज, आम्ही आता जेवायला बसलेलो आहे.
पापलेटचा.
कोलंबी येते तर कोलंबीचा रस्सा आहे, पापलेटचा रस्सा आहे आणि पापलेट फ्राय आहे. या जेवायला आहे.
तू ठाकूर.
व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच भेटूया नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.